श्री स्वामी समर्थ. मी प्रशांत राख आपल्या सर्वांचं माझ्या या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. येणाऱ्या 5 ऑगस्ट 2024 वार सोमवारपासून श्रावण महिना सुरू होत आहे. तर श्रावण महिना हा भगवान शिवांच्या सेवेसाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. श्रावण महिन्यामध्ये आपण भगवान शिवांच्या वेगवेगळ्या सेवा करत असतो. त्यामध्ये शिवलीलामृत चरित्राचं पारायण असेल, 16 सोमवार व्रत असेल, पशुपती व्रत असेल, तसेच रुद्राभिषेक सेवा असेल, या प्रकारच्या विविध सेवा आपण महादेवाच्या करत असतो. तर या व्हिडिओमध्ये आपण जी रुद्राभिषेक सेवा आहे त्याविषयी माहिती बघणार आहोत. रुद्राभिषेक सेवा घरच्या घरी कशा प्रकारे करावी, त्यासाठी कोणते साहित्य लागते, तसेच ही सेवा करताना कोणते स्तोत्र मंत्र वाचावे आणि या सेवेची फलश्रुती काय आहे, तर हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. रुद्राभिषेक केल्याने घरामध्ये जर आपला वास्तुदोष असेल तर वास्तुदोष कमी होत असतो. आपल्याला जर पितृदोष असेल तर पितृदोषातून आपली मुक्तता होत असते. तसेच जर घरामध्ये आजारी व्यक्ती असेल किंवा असाध्य आजार एखाद्या व्यक्तीला झाला असेल तर त्याने जर 131 दिवस रोज रुद्राभिषेक करून जर ते तीर्थ घेतलं तर त्याचे 100% त्या आजारातून मुक्तता होत असते. तसेच जर व्यसनी व्यक्ती असेल तर व्यसनी व्यक्तीला जर 131 दिवस रोज अभिषेक करून हे रुद्रतीर्थ दिलं तर त्यांचे व्यसन हे 100% सुटत असतात. तर आपण बघूया की घरच्या घरी रुद्राभिषेक कसा करावा. तर त्यासाठी साहित्य काय लागणार, तर आपल्या देवघरातील जी महादेवाची पिंड असते ती, किंवा जर रुद्रयंत्र असेल तर रुद्रयंत्र घेऊ शकता. त्यानंतर जर नवीन रुद्राक्ष असेल, जर एखाद्या व्यक्तीला नवीन रुद्राक्ष परिधान करायचं असेल तर त्यांनी त्यावर अभिषेक करून तो रुद्राक्ष आपल्या गळ्यामध्ये धारण करू शकता. तर सुरुवातीला आपल्याला महादेवाची पिंड किंवा महामृत्युंजय यंत्र लागेल, त्यासोबत एक ताम्हण लागेल, ताम्हणासोबत एक वाटी घ्यायची आहे आणि एक गळती पात्र. अशा प्रकारे हे अभिषेकासाठी लागेल आपल्याला. आणि त्यानंतर पंचोपचार पूजा करायची असती तर पंचोपचार पूजेसाठी एक पूजेचं ताट घ्यायचं आहे. त्यानंतर एक दिवा आणि एक धूप किंवा अगरबत्ती घेऊ शकता. त्यानंतर काही फुले लागतील, त्यानंतर 108 बेलपत्र लागेल आणि अष्टगंध, भस्म, अक्षता या सर्व गोष्टी लागतील. आणि नैवेद्यासाठी खडीसाखर किंवा पेढे अशा प्रकारे पूजेसाठी साहित्य लागेल. आणि ताम्हण आणि महादेवाची पिंड पुसण्यासाठी कपडा लागेल. आणि ज्यांच्याजवळ गळती पात्र नसेल त्यांनी एका तांब्यामध्ये पाणी भरून घ्यायचे आणि एका पळीने महादेवाच्या पिंडीवर पळी पळीने जरी आपण हे स्तोत्र मंत्र वाचत पाणी महादेवाच्या पिंडीवर टाकले तरी त्या प्रकारेही आपण अभिषेक करू शकतो. परंतु स्तोत्रमंत्र वाचताना ते थोडं पळीने पाणी टाकणं आणि एकाच वेळेस वाचन करणं हे थोडं अवघड जातं, त्यामुळे सर्वांनी गळती पात्र घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एका पाटावर एक कपडा अंथरायचा आहे, त्यावरती ताम्हण घ्यायचंय, ताम्हण ठेवायचंय. त्या ताम्हणामध्ये एक वाटी ठेवायची आणि त्या वाटीवर महादेवाची पिंड ठेवायची आहे, जेणेकरून रुद्राभिषेक ही सेवा ही 1.25 तास ते 1.5 तास चालत असते. तर त्यामुळे आपण जे पाणी महादेवाच्या पिंडीवर अभिषेक सुरू असतो तर ते अभिषेक चालू असताना ती पिंड पाण्यामध्ये बुडून जाऊ नये यासाठी ती वाटी घ्यायची आहे आणि त्या वाटीवरती पिंड ठेवायची आहे आणि त्या पिंडीवर मग गळती पात्र लावायचं आहे. अशा प्रकारे मांडणी करायची आहे. आणि मांडणी झाल्यानंतर सुरुवात करताना त्या गळती पात्रामध्ये पाणी टाकायचं आहे. पाणी टाकल्यानंतर स्तोत्रमंत्र कोणते वाचायचे? तर स्तोत्रमंत्र वाचण्यासाठी नित्यसेवा हा एक ग्रंथ आहे, त्या ग्रंथामध्ये महादेवाचे सर्व स्तोत्रमंत्र दिलेले आहेत. तर तो नित्यसेवा ग्रंथ घ्यायचा आहे. त्यामध्ये सुरुवातीला स्वामी स्तवन वाचायचं आहे. स्वामी स्तवन वाचून झाल्यानंतर एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करायचा आहे. हा मंत्र जप झाल्यानंतर रुद्राध्याय, त्यामध्ये नमक आणि चमक हे दोन विभाग आहेत. हे दोन विभाग पठण करायचे आहेत. दोन विभाग पठण करून झाल्यानंतर शिवकवच संस्कृत किंवा मराठी हे वाचायचं आहे. त्यानंतर कालभैरवाष्टक वाचायचं आहे. कालभैरवाष्टक झाल्यानंतर महामृत्युंजय कवच वाचायचं आहे. महामृत्युंजय कवच झाल्यानंतर द्वादश ज्योतिर्लिंग स्तोत्र वाचायचं आहे. ते झाल्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र वाचायचं आहे. शिवमहिम्न स्तोत्र झाल्यानंतर गायत्री मंत्र 24 वेळेस, रुद्र गायत्री मंत्र 11 वेळेस, महामृत्युंजय मंत्र 11 वेळेस आणि अमृत संजीवनी मंत्र 5 वेळेस आणि संजीवनी मंत्र 1 वेळेस, अशा प्रकारे ही सेवा करायची आहे. हे झाल्यानंतर रामरक्षाचे 1 ते 10 श्लोक घ्यायचे आहेत. 1 ते 10 श्लोक झाल्यानंतर श्री सूक्त आणि पुरुष सूक्त हे सर्व वाचून आपला अभिषेक संपन्न होईल. आणि अभिषेक झाल्यानंतर मग ते ताम्हण आणि त्या ताम्हणामध्ये जे तीर्थ जमा झालेलं आहे ते तीर्थ एका तांब्यामध्ये काढून घ्यायचं आहे. ते झाल्यानंतर महादेवाची पिंड एका स्वच्छ कपड्याने पुसून त्याच ताम्हणामध्ये पुन्हा ते ताम्हणही पुसून घ्यायचं आहे. त्या ताम्हणामध्ये एक पांढरा कपडा अंथरायचा आहे, त्यावरती 2-3 अक्षता ठेवायच्या आणि त्या अक्षतावरती महादेवाची पिंड ठेवायची आहे. अशा प्रकारे ठेवल्यानंतर पिंडीची पंचोपचार पूजा करायची आहे. तर पंचोपचार पूजा कशी करायची? सुरुवातीला अष्टगंध लावायचा, अष्टगंध नंतर भस्म, अक्षता, नंतर एक फूल आणि धूप दीप आणि त्यानंतर नैवेद्य अर्पण करायचं आहे. नैवेद्यासाठी खडीसाखर किंवा पेढे यापैकी कोणती गोष्ट तुम्ही घेऊ शकता. या 5 गोष्टी अष्टगंध, भस्म, अक्षता, फूल, धूप, दीप आणि नैवेद्य या सर्व गोष्टी अर्पण करणे म्हणजे पंचोपचार पूजा करणे असे असते. तर हे झाल्यानंतर 108 बेलपत्र किंवा 108 तांदूळ यापैकी जे असेल ते घ्यायचं आहे आणि 108 महादेवांचे नाव घ्यायचे आहेत. शिव अष्टोत्तर नामावली जी नित्यसेवेमध्ये आहे ती पठण करून प्रत्येक नावाला एक एक बेल किंवा एक एक तांदूळ अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे 108 बेल किंवा तांदूळ अर्पण झाल्यानंतर महादेवाची आरती करायची आहे. तर आरतीमध्ये सुरुवातीला गणपतीची आरती करायची आहे, नंतर महादेवाची आरती करायची आहे आणि नंतर मग तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्हाला ज्या वाटतील त्या आरत्या आपण करू शकता, देवीची आरती. त्यानंतर मग शेवटी कर्पूर आरती घ्यायची आहे. कापूर आरती झाल्यानंतर मग 11 वेळेस शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो ही जी प्रार्थना आहे ती 11 वेळेस म्हणायची आहे. आणि जर फूल असेल आपल्याकडे तर फूल अर्पण करायचे आहे. आणि अशा प्रकारे आपण ही संपूर्ण रुद्राभिषेक सेवा घरच्या घरी साध्या आणि सरळ सोप्या पद्धतीने करू शकतो. आणि रुद्राभिषेक करताना जे जे आपल्याला वाचायचं आहे स्तोत्रमंत्र त्याची लिस्ट मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्या नित्यसेवेतील पान क्रमांकासहित देईल. त्यानुसार आपण ज्यांना माहीत नसेल त्यांनी त्यामध्ये बघायचं आहे, त्या हिशोबाने ती सेवा करायची आहे. तसेच ज्यांना हे संस्कृत स्तोत्रमंत्र वाचता येत नसेल त्यांच्यासाठी आपण आपल्या चॅनलवर रुद्राभिषेक सेवा आणि रुद्राभिषेक पूजन या प्रकारे 2 व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. त्याची लिंक पण मी या व्हिडिओमध्ये डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देईल. तर ज्यांना ती घरच्या घरी सेवा करायची असेल त्यांनी त्या व्हिडिओमध्ये जाऊन त्या प्रकारे ती सेवा करू शकता. तर व्हिडिओ जर आवडला असेल तर सर्वांनी लाईक आणि सबस्क्राईब करायचं आहे आणि आपल्या ओळखीच्या किंवा मित्रमैत्रिणींना सर्वांना या व्हिडिओची लिंक शेअर करायची आहे. श्री स्वामी समर्थ.